पाणी भरपूर आमच्या डोक्यापेक्षा उंच होतं. आम्हाला डायरेक्ट प्रशासन पण आलं नाही त्यावेळी मदत करायला. तर आम्ही आमचा कसा बसा जीव वाचवला.
आणि सगळं पिकाचं बी भरपूर नुकसान झालं आहे.
प्रशासनाचा कोणी अधिकारी आला नाही का तेव्हा?
प्रशासनाचं कोणीच अधिकारी डोकून नाही पाहिलं. बाजूच्या ठिकाणी भरपूर भरपूर बघितले, बोटीनं त्यांना बाहेर काढलं, हे काढलं, आम्हाला बघायला बी नाही आले. माझ्या घराच्या चौकून पाणी होतं, मी मध्ये अडकलेलो होतो, तरी बघायला कोणीच नाही आलं, कोणीच नाही आलं, लोकप्रतिनिधी नाही आलं, कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही आमच्याकडे बघायला.
आता पाऊस पडून तर 4-5 दिवस झाले ना, आज 1 ऑक्टोबर आहे,
तरी अजूनपर्यंत दक्षता नाही घेतली याची, बघायला नाही आलं, काहीच नाही आलं. नदीकाठचे एवढं हे असं नुकसान झालं तरी बघायला नाही आलं.
vaijapur तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं आहे. अजूनही तालुक्यातील विविध भागात पाणी ओसरलेलं नाहीये. आपण आज डोंगरथडी भागात आलेलो आहे. आपण बघू शकतात मी आता गुडघाभर पाण्यात आहे. आणि या ठिकाणी आपण पिकांची परिस्थिती बघू शकतो. हे पिकं हे संपूर्णतः गुडघ्याभर पाण्यात आहे आणि सर्व झोपलेले आहे. यातून आता काहीही उत्पन्न शेतकऱ्याला मिळणार नाहीये. आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत. काय सांगाल दादा, कशी परिस्थिती होती पूर आल्यावर?
आज रोजी 27-28 तारखेला भयंकर महापूर आला, एकदम पाणी आलं. या मंडळामध्ये 189 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे बाकीच्या मंडळातलं पाणी हे आणि इथून बॅकवॉटर लागतं. इथं 1 किलोमीटर भटा मध्यम प्रकल्प आहे, ढेकू मध्यम प्रकल्प. तर इथून भयानक पाणी आलं आणि परिस्थिती अशी होती का काही म्हणजे पाणी भरपूर आमच्या डोक्यापेक्षा उंच होतं. आम्हाला डायरेक्ट प्रशासन पण आलं नाही त्यावेळी मदत करायला. तर आम्ही आमचा कसा बसा जीव वाचवला आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेला.
किती पैसे लावले होते तुम्ही या शेतामध्ये?
आम्ही आता त्याची गिनती करू शकत नाही. आम्ही म्हणजे पीक असं जोमात होतं त्यावेळेस, मग आम्हाला वाटलं यावर्षी कर्ज फिटेल. आम्ही मग बँकेकडून कर्ज उचललं, भरपूर म्हणजे कष्ट केले, पण ते हातातोंडाशी आलेला घास निघून गेला.
किती कर्ज आहे तुमच्यावर?
आमच्यावर 2-3 लाख रुपये कर्ज आहे, खाजगी सावकारांचं मिळून कर्ज आहे.
मग आता ते कसं फेडणार? इथं तर काहीच राहिलं नाही.
आता इथं काहीच राहिलं नाही. आता आमचीच एवढी विनंती आहे सरकारला का आम्हाला भरीव मदत करावी. NDRFचं काही खरं नाही आहे. 8,500 रुपये प्रति हेक्टर, त्यांना काहीच होणार नाही आमचं.
जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा तुम्ही या पुराच्या परिस्थितीतून बाहेर कसे गेला?
बाहेर सगळे जनावर आम्ही पाण्यातून काढले.
जनावर पाण्यातून काढले. अक्षरशः माझ्या घराच्या दारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत पाणी आलं होतं. त्या परिस्थितीमध्ये जनावरे बाहेर काढावं लागले आणि अक्षरशः बकऱ्या वगैरे हे सगळं आणि बाकीचे जे रातच्या परिस्थितीत पूर वाढला, पाणी वाढलं, तेव्हा लई बेकार परिस्थिती झाली आणि सगळं पिकाचं बी भरपूर नुकसान झालं.
प्रशासनाचा कोणी अधिकारी आला नाही का तेव्हा?
प्रशासनाचं कोणीच अधिकारी डोकून नाही पाहिलं. बाजूच्या ठिकाणी भरपूर भरपूर बघितले, बोटीनं त्यांना बाहेर काढलं, हे काढलं, आम्हाला बघायला बी नाही आले. माझ्या घराच्या चौकून पाणी होतं, मी मध्ये अडकलेलो होतो, तरी बघायला कोणीच नाही आलं.
जनावरे कशी बाहेर काढली मग तुम्ही?
जनावरे आम्ही छातीत केलं पाण्यातून जनावरे बाहेर काढली आणि जो अक्षरशः माझ्या खांद्यावर मी जनावर बारीक वासरं बकऱ्या घेतल्या आणि बाहेर काढले. 500-500 मीटर लोक पाणी इतकं पाण्यातून असं कमी घेऊन गेलो.
काही लोकप्रतिनिधी आले का तुम्हाला भेट द्यायला?
कोणीच नाही आलं, लोकप्रतिनिधी नाही आलं, कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही आमच्याकडे बघायला.
आता पाऊस पडून तर 4-5 दिवस झाले ना, आज 1 ऑक्टोबर आहे,
तरी अजूनपर्यंत दक्षता नाही घेतली याची, बघायला नाही आलं, काहीच नाही आलं. नदीकाठचे एवढं हे असं नुकसान झालं तरी बघायला नाही आलं, कोणीच बघायला नाही आलं.
बाबा काय सांगाल, आता एवढं पेरलं होतं तुम्ही,
तेवढं गेलं, आता काहीच नाही राहिलं.
आता काय पुढं काय, आता कसं पेरणार पुढं?
पुढे आता कसं काय जगावं, ही परिस्थिती निर्माण झाली आम्हाला.
पाणी पण ओसरलेलं नाही अजून.
पाणी ओसरलं नाही.
पुढच्या पीक पुढचं कसं हंगामात
पुढचं कसं काय तयार करावं, काय करावं, पैसे आणावं कुठून, काय करावं, कर्ज आहे 5-6 लाख रुपये,
कसं पेरणार?
कसं फेडायचं, भेटू शकत नाही.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आमची प्रशासनाकडे हीच मागणी आहे का आमचा झालेला उत्पादन खर्च हा अतिशय जास्त प्रमाणात झालेला आहे आणि हे पीक काढून आम्हाला पुढचा रब्बी पण घ्यायचा आहे, तर त्या पद्धतीने भरीव मदत करावी.
नक्कीच आपण बघू शकतात अजूनही या ठिकाणचं पाणी हे ओसरलेलं नाहीये. शेती पिकांचं जे नुकसान झालंय ते तर भरून काढता येणार नाही, मात्र शासनाने लवकरात लवकर आम्हाला मदत करावी, जेणेकरून पुढील हंगामात का होईना आम्हाला आता पिकं घेता येईल, अशी मागणी या परिसरातील शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.